अनुस्वार युक्त शब्दांची वाक्ये वाचन. अंगदने अंगात अंगरखा चढवला. कंगनाचा कंठ कंपित झाला. खंडूने खंडोबाजवळ खंत बोलून दाखवली. गंगाने गंगाधरची गंमत केली. घंटागाडीच्या घंटेचा घंटानाद होत होता. चंदाने चंचलला चंदन लावले. छंदिष्ट मुले नेहमी छंदात रमतात. जंगलात जंगली जनावरांची जंग झाली. झांजेच्या झंकारात झेंडा फडकला. घाटंजीत घाटांवर घाण नसते. पक्षी नदीच्या काठांवर ठाण मांडतात. सगळीकडे पोलिसांच्या दंड्याचा डंका वाजला. गड्यांवर ढंगाच्या सुविधा नसतात. तंजावर गावात तंबाखूमुळे तंटा झाला. थंडगार थम्सअप पिल्याने थंडी वाजते. दंतेवाडात दंगलीने सगळे दंग झाले. धंतोलीत धनाजीचा कापडाचा धंदा आहे. नंदाने नंदीची नंदादीप लावून पूजा केली. पंतांनी पंढरपूरला पांडुरंगाचे दर्शन घेतले. फांदीवर दुसरी फांदी आली. बंडू बंडीत बसून बंगालला गेला. भांडेगावचे भंडोजी विभंजनला भांडू लागले. मंगलला मंजूचे मंजूळ व मंद सूर आवडतात. यंदा यांत्रिक कारणाने संयंत्र बंद पडले. रंजनाला रंगीत रंग फार आवडतात. लंगूर लांबूनच लांडग्याला घाबरला.
वंदना व वंश भावंडे आहेत. शंकर व शंतनू नेहमी शंका घेतात. संजय व संतोष संगतीने राहतात. हंसाला पाहून हंसिकाने हंबरडा फोडला. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.